शिवसेना शाखा महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड, शिवप्रेमी मित्रमंडळ आणि स्नेहवर्धक मंडळ अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी हळदीकुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक सुनील सोनी यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड परिसरात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी परिसरातील असंख्य महिलांनी उपस्थिती लावली होती. उपस्थित महिलांना आयोजकांच्या माध्यमातून हळदी कुंकवाचं वाण आणि भेटवस्तू देण्यात आली. परिसरातील महिलांची एकमेकांशी ओळख निर्माण होऊन एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होता यावं या उद्देशाने मागील पंचवीस वर्षांपासून या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे.
माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा हळदी कुंकाचा कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि जवळजवळ मला माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस वर्ष झालेले हा कार्यक्रम अगदी आनंदाने उत्साहाने हा कार्यक्रम जोरात पार पाडला जातो आणि महिलांचा प्रचंड प्रमाणे याच्यात उत्साह असतो. आणि ह्या कार्यक्रम करण्याचा उद्देश हा एकच असतो की ह्या निमित्ताने दोन महिला एकमेकींना भेटणार, त्यांच्यामुळे त्यांचा आनंदाचे क्षण त्यांनी वेचावे, एकमेकांशी सह चांगलं सहभाग घ्यावा यासाठी हा कार्यक्रम त्यांनी अरेंज केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण कधीही कोणाला असं भेदभाव हा प्रकार कधी करत नाही आहे. आता तुम्ही जर बघत असाल तर आपल्या प्रोग्रामला सर्व धर्म समभाव हा आपला एक उद्देश आहे.
शिवसेना महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड माननीय आपले खासदार, लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा इथे आपल्या सुनीलभाई सोनींनी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्यामागचं कारण म्हणजे महिलांनी जास्तीत जास्त प्रतिता प्रतिसाद देऊन इथे उपस्थित राहावं, त्याच्यातून महिलांच्या ओळखी होतात.